श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्या सगळ्या समस्या दूर करणार आहे. स्वामी समर्थांचे दिव्य संदेश. मित्रांनो, आजचा स्वामी समर्थांचा दिव्य संदेश आहे, मी आहे तुझ्या पाठीशी, चिंता करू नकोस. तर मित्रांनो, जीवनात प्रत्येकाला अडचणी, समस्या आणि संकट येतात. कधी घरातील वाद, कधी आर्थिक अडचणी, तर कधी आरोग्याच्या चिंता आपल्याला खूपच त्रास देतात. अशा वेळी आपल्याला वाटतं, कोण मदत करणार? पण हे लक्षात ठेवा, जिथे सर्व असमर्थ ठरतात तिथे फक्त स्वामी समर्थ समर्थ ठरतात. तर स्वामी भक्तांनो, स्वामींचा दिव्य संदेश असा आहे, मी तुला कधीही एकटं सोडणार नाही. माझ्या नामाचा आधार घे, मी तुझं रक्षण करीन. आज तुम्ही कितीही समस्यांनी वेढलेले असाल तरी स्वामी समर्थांचं नामस्मरण केलं, मन शांत केलं तर अडचणी स्वतःहून दूर होतात. स्वामी म्हणतात, समस्या हे फक्त तुझ्या श्रद्धेची परीक्षा असते. श्रद्धा ठेवलीस तर चमत्कार घडतात. तर मित्रांनो, तुम्ही स्वामींच्या विचारांशी सहमत असाल तर स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर मित्रांनो, तुम्हाला मी एका भक्ताचा अनुभव सांगते. तर एकदा एक भक्त मोठ्या संकटात सापडला होता, पण त्याने रोज ओम श्री स्वामी समर्थ हा जप करायचा, म्हणून त्याचं मनोबल वाढलं, त्याची भीती दूर झाली आणि अडचणीतून सहज मार्ग निघाला. कारण स्वामींच्या नामात अमोघ शक्ती आहे. तर स्वामी भक्तांनो, आज स्वामी समर्थांचा हा संदेश लक्षात ठेवा. चिंता करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. मनाला श्रद्धा व सबुरीने भर, बाकी सगळं मी सांभाळतो. जेव्हा अडचणीचं ओझं जड होतं तेव्हा माझ्या चरणी ते ओझं ठेव. मित्रांनो, आज स्वामी समर्थ आपल्याला सांगतात, तू फक्त माझं स्मरण कर, मी तुझ्या सर्व समस्या दूर करून तुला योग्य मार्ग दाखवेन. तुम्ही कितीही अंधारात असाल पण स्वामी समर्थांचं नाव घेतलं की तुमच्या जीवनात आशेचा प्रकाश नक्की येतो. संकट क्षणभर टिकतात, पण स्वामी समर्थांची कृपा कायमची असते. तर मित्रांनो, स्वामींचा संदेश मनापासून ऐकला का? मग हा व्हिडिओ शेअर करा आणि स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.